Hi, good morning. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, आज सकाळची सुरुवात, सकाळची नाही, व्हिडिओची सुरुवात जी आहे मस्त आवडीच्या कामापासून करते आहे. सकाळ तर बराच वेळची झाली, म्हणजे आत्ता जवळपास 9 वाजलेले आहेत. मुलं वगैरे शाळेत गेल्यानंतर सर्व आवरून वगैरे घेतलं आणि आज ना मला हेअर वॉश वगैरे करायचा होता, म्हणून मी सकाळीच आंघोळ केली नाही. आणि हे सर्व जेव्हा गार्डनिंगचं कामं करतो ना आपण, तेव्हा काही ना काही म्हणजे कपडे वगैरे माती माती होतातच. म्हणून मी आज ठरवलं होतं सकाळीच हे काम आटपून घेते, म्हणजे त्यासाठीच मी पोछाही लावायचा ठेवलेला होता बाकी. सो आज ना मला हे जे माझं क्रिसमस ट्री आहे रिपॉट करायचं होतं. तुम्ही बघितलंच कालच्या का परवाच्याच व्हिडिओमध्ये हे सुंदर असं प्लांटर मी कसं बनवलं ते तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. आता एवढं मोठं प्लांट रिपॉट करणं म्हणजे खरं सांगते एक रिस्की काम आहे खरं तर. एकतर त्याच्या मुळा डॅमेज नाही झाल्या पाहिजे, शिवाय त्याचं एखादं पान जरी तुटलं ना तर क्रिसमस ट्रीचा लुकच चेंज होऊन जातो. इतकी सर्व काळजी घेत कसं तरी फायनली जे आहे मी क्रिसमस ट्री रिपॉट केलेला आहे. त्यातली माती वगैरे फारशी काही मी अशी चेंज केली नाही, फक्त त्यामध्ये थोडंसं कंपोस्ट वगैरे मी एक्स्ट्राचं ॲड केलं. आणि आत्ता जे प्लांटर बघा रिकामं झालं त्याचे तर सर्वात आधी होल मी व्यवस्थित क्लीन केलेत. आणि आत्ता मला त्यामध्ये जे मी जास्वंदाचं झाड आणलेलं आहे पिवळ्या कलरचं ते लावायचं आहे. सो त्यासाठी माती बघा मी कशी प्रिपेअर करते. मी इथे अर्धी जी आहे गार्डन सॉईल घेतलेली आहे, जी आपली नॉर्मल माती असते ती, आणि त्या मातीच्या अर्धी जी आहे रेती घेतली आणि तेवढीच जवळपास कंपोस्ट घेतलं. आणि हे कंपोस्ट घरीच बनवलेलं आहे मी. एकदा सुरुवातीलाच अशी छान अशी माती प्रिपेअर केली ना की मग आपलं प्लांट ना मस्त ग्रो होतं आणि नेहमी नेहमी माती चेंज करा किंवा जास्तीचं कंपोस्ट घाला वगैरे वगैरे काहीही गरज पडत नाही. बरं, ह्या काही नारळाच्या शेंड्या होत्या माझ्याकडे, होत्या म्हणजे मी साठवूनच ठेवत असते आणि त्या मी आता या प्लांटरमध्ये खालच्या साईडनं ठेवलेल्या आहेत. आता कशासाठी बघा, आपण नेहमी बघतो की मातीमध्ये कोकोपीट वगैरे मिक्स करा म्हणून, आणि ते कोकोपीट माहीत आहे का या नारळाच्या शेंड्यापासूनच बनलेलं असतं. सो सेम कोकोपीटसारखंच काम हेही करतं, म्हणजे मातीतलं मॉइश्चर जे आहे टिकवून ठेवायचं काम करतं. म्हणून खालच्या साईडला मी ते नारळाच्या शेंड्या घातल्यात, टाकल्यात. आणि याचे 3 फायदे आहेत. एक तर बघा खाली भरपूर होल केलेले आहेत मी, जर त्यावर काही टाकलं नाही तर त्यातनं सरळ पाण्यासोबत मातीही वाहून जाते. सो माती थांबवून ठेवायचं कामही ह्या नारळाच्या चुट्या करतात.
सोबतच जसं मी सांगितलं ॲज अ कोकोपीट म्हणूनही काम करतात. आणि आणखी एक गोष्ट, खूप साऱ्या टाकल्या बघा मी खाली, त्यामुळे काय होतं, माती जरा कमी टाकावी लागते आणि कुंडीनं मस्त हलकी फुलकी राहते. सो असे जे आहे या नारळाच्या शेंड्यांचे तीन तीन उपयोग आहेत. म्हणून तुमच्याकडे नारळ आलं की ते ज्या असतात ना त्या साठवून ठेवत जा आणि प्लांटरच्या खाली म्हणा किंवा तुम्ही ना त्या मिक्सरमध्ये फिरवून त्यांचं बारीक चुरा करूनही मातीमध्ये मिक्स करू शकता. आणि इथे बघा तुम्हाला दिसलं का, हे जे प्लांट आहे ना ते एका छोट्याशा प्लास्टिकच्या प्लांटरमध्ये आधी बहुतेक त्यांनी लावलेलं असेल आणि त्यानंतर ते मोठ्या बॅगमध्ये लावलं आणि म्हणून जे आहे ते प्लास्टिकचं ते छोटंसं प्लांटर त्यांच्या मुळांमध्ये पूर्ण अडकलेलं होतं. खूप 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 जास्त प्रयत्न केलेत, ते प्लांटर तसं काही निघायला तयारच नव्हतं, कारण भरपूर मुळा होत्या सर्व त्यामध्ये अडकलेल्या आणि मला प्लांटच्या मुळाही जे आहे डॅमेज करायच्या नव्हत्या, म्हणून कसं बसं ते प्लांटर जसं शक्य होतं तसं तुकडे तुकडे करून बाजूला काढलं आणि ते झाड जे आहे त्या मोठ्या प्लांटरमध्ये लावलं आहे. आता चला, माझे दोन्ही झाडं जे आहेत मस्त रिपॉट करून झालेलं आहे. आणि हे प्लांटर तर आई गं, म्हणजे काय सांगू, इतकं सुंदर दिसतंय. तुम्ही बघितलंच ते प्लांट रिपॉट करताना वगैरे किती सर्वीकडे माती माती झाली आणि कपडेही तसेच होतात. म्हणून जे आहे ठरवलेलंच होतं मी की छान आपण आपलं गार्डनिंगचं काम आटपून घेऊ आणि त्यानंतर मस्त आरामात हेअर वॉश वगैरे करू. सो आता माझा हेअर वॉश करून झालेला आहे. चला आता भरपूर कामं आहेत, पटपट पटपट आटपायची आहेत. फरशी पुसायची बाकी आहे. तसं आंघोळीच्या आधी मी स्वयंपाक भांडे सर्व आटपून घेतले होते. सो तेच जे आहे मला आता लावायचे आहेत. एकदा का भांडे वगैरे सर्व लावून झाले की मग खरंच कामं झाल्यासारखं वाटतं, म्हणजे घर मोकळं मोकळं सुटं सुटं वाटतं मला तरी. सो पण माहिती आहे का, आता बघा मी इथे भांडे लावते आहे आणि हा टॉवेल तीन तीनदा तीन तीनदा सटकत होता आणि तरीही मी बघा किती मूर्ख, 3-4 दिवसापूर्वीच जे आहे मी <laughs> ते एक टॉल आणला होता डीमार्टवरनं आणि मला ते आत्ता आठवलं. सो हाच तो टॉवेल आहे जो मी डीमार्टमधनं फक्त 99ला घेऊन आली होती. आणि म्हणजे खरंच आठवत नाही, आपल्या घरात गोष्टी असतात पण त्या यूज करायचं आपलं लक्षात राहत नाही, किती कमाल ना. सो चला आता हा मला केसांना मस्त रॅप करून घ्यायचा आहे. आणि हा ना दोन प्रकारे रॅप करता येतो बघा. एक तर तुम्ही असं बॅक साईडनं असं केसांमध्ये घालून व्यवस्थित केस गुंडाळून जे आहे तो रॅप करून घेऊ शकता केसांना. आणि याला ना एक बटन असतं आणि त्यामुळे हा जागचा हलतही नाही. बघा समोरच्या साईडनं मी बॅक साईडला असे केस घेतले आणि मागच्या बटनमध्ये त्याला एक छोटीशी दोरी असते ती अडकवली, झालं. आता कितीही वेळ मी कामं जरी करत राहिली ना तरी हा जागचा जागीच राहील, अजिबात हलणार नाही. बरं चला, हा ना आणखी दुसऱ्या प्रकारे सुद्धा तुम्ही रॅप करू शकता, तो कसा ते सांगते. आधी आपण मागच्या साईडनं हा टॉवेल डोक्यात घातला होता, आता तुम्ही समोरच्या साईडनं अशा प्रकारे घेऊन त्यामध्ये केस छानपैकी गुंडाळून मागच्या साईडनं व्यवस्थित समोर घेऊन अशा प्रकारे तो अडकवू शकता. सो ह्या दोन पद्धती मी सुद्धा यूट्यूबवर म्हणजे पाहूनच शिकले. म्हटलं तुम्हाला कोणाला माहीत नसेल तर तुमच्यासोबतही शेअर करते. चला आता माझे केस मस्तपैकी पॅक झालेत, आत्ता लागते मी कामाला. सो बऱ्याचदा आपण ना पैसे इन्व्हेस्ट करताना ना भरपूर विचार करत असतो. म्हणजे त्या प्रकारची एखादी वस्तू आपल्याकडे असेल आणि तिने जर आपलं काम भागत असेल तर आपण ती वस्तू घेताना बऱ्याचदा विचार करतो. जसा हा टॉल कितीदा मिशोच्या विशलिस्टमध्ये ॲड केला, रिमूव्ह केला, ॲड केला, रिमूव्ह केला. असं वाटायचं आहेत आपल्याकडे टॉल, चांगल्या क्वालिटीचे आहेत, मग कशाला विनाकारण आपण यामध्ये आपले पैसे घालवायचे. काही नाही, फक्त 100 रुपयाचा प्रश्न होता बरं का, तरीही मी कितीदा विचार केला. पण त्या दिवशी फायनली डीमार्टमध्ये दिसला तर म्हटलं चला घेऊन घेऊ. पण खरंच खूप जास्त युजफुल आहे. हा मायक्रोफायबरचा असल्यामुळे ना अगदी 5 मिनिटात केस बघा किती छान कोरडे झालेत म्हटलं तरी चालेल. आता थोडंफार 10-15 मिनिटं जरी यांना असं हवेशीर ठेवलं ना तर पूर्णतः सुकतील, इतक्या चांगल्या प्रकारे याने ना कोरडे झालेले आहेत. खूप छान टॉल आहे हा. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी असतात ना की आपण असं वाटतं आहे आपल्याकडे भागतं आपलं काम तर कशाला पैसे वेस्ट करायचे, पण याला आपण इन्व्हेस्टमेंट म्हणू शकतो आपल्या वेळेची. म्हणजे पैसा जातो खरा, पण आपला भरपूर वेळ आणि भरपूर त्रास अशा प्रकारच्या गोष्टीने ना वाचत असतो. आता टॉवेल गुंडाळला आपण तर 10 वेळानं त्याला एकतर पुन्हा पुन्हा गुंडाळावं लागतं, कामात मध्ये मध्ये होतो. पण हा टॉल मस्त आहे, एकदा गुंडाळला पॅक केला की झालं, निवांत आपण कामं करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केस खूप लवकर सुकतातही याने, त्यामुळे म्हणजे आनंदी आहे मी यामध्ये इन्व्हेस्ट करून. चला आता पूजा राहिली माझी, पूजा वगैरे करते. किचन वगैरे म्हणजे ब्रेकफास्ट वगैरे झाला माझा, आवरून घेतलं. किचन कसं ब्रेकफास्ट झाल्यावर मस्त आवरलं ना तर स्वयंपाक करायची ना अशी उत्साह येतो, नाहीतर पसारा वगैरे असला तर असं वाटतं बापरे कधी हा पसारा आवरू, कधी गॅस चौटा क्लीन करू, कधी स्वयंपाक करू, अशी काहीशी कंडिशन माझी तरी होते. पण आज सर्व घर क्लीन झालेलं आहे, मस्त मीही क्लीन झालेली आहे. आता आधी पूजा करते, नंतर जे आहे स्वयंपाकाला सुरुवात करते. असं कधी होत नाही माझ्यासोबत, कारण मी आधीच जो आहे स्वयंपाक वगैरे आटपून घेत असते, पण आज म्हटलं जाऊ द्या जरा निवांत करू, हळूहळू करू, म्हणून जे आहे माझा स्वयंपाक राहिलेला आहे.
बघा, मुलं शाळेतनं आलेत की त्यांचं पहिलं असतं की मम्मा काहीतरी खायला दे. आता काहीतरी म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, त्यांना भाजीपोळी चालत नाही, त्यांना म्हणजे असं तसं काही चालत नाही, मस्त काहीतरी चटपीट आणि चविष्ट त्यांना हवं असतं, म्हणजे वेगळं काहीतरी हवं असतं. काहीतरीचं मिनिंग तरी आमच्याकडे हेच आहे. मग आता दररोज काय काहीतरी नवीन द्यायचं म्हणून ना मी प्रयत्न करत असते, काहीतरी वेगळं बनवून ठेवते, मग 3-4 दिवस ते ते आवडीनं खाऊन घेतात. आता आधी गव्हाच्या कापण्या केल्या, त्या संपल्यात. आता म्हणून जे आहे मी आज मस्त मेथीची मठरी बनवते आहे. त्यासाठी बघा मी एक मोठी वाटी रवा घेतला, त्याच वाटीने 4 वाट्या जे आहे मी गव्हाचं पीठ घेतलं. त्यामध्ये मग हळद, तिखट, भरपूर मीठ, तीळ, ओवा, थोडंसं जे आहे हिंग घातला आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही कस्तुरी मेथी. आता हिवाळा असता तर मजा काही वेगळीच असती, मस्त ताजी ताजी मेथी यामध्ये घालता आली असती. पण आता ताजी मेथी नाही ना, तर तिची जागा ही कस्तुरी मेथी खूप चांगल्या प्रकारे भरून काढते. आणि हिचा स्मेल जेव्हापासनं तुम्ही भिजवायला घेता ना हे पीठ, तेव्हापासनंच घरभर पसरतो, खरं सांगते. बरं चला, हे सर्व मी मिक्स केलं. त्यानंतर ना 6 चम्मच तेल मी कडक गरम केलं आणि ते आता यामध्ये घातलं. आणि तेल घातल्यावर तर खरं सांगते असं वाटते चम्मचनं हे पीठच खाऊ की काय असं होऊन जातं, कारण त्यात तो ओवा, त्यानंतर कस्तुरी मेथी आणि जिरेपूड वगैरे घातलेलं असतं, जिरं असतं, त्यामुळं खमंग असा स्मेल तर आत्तापासूनच यायला लागतो. त्यानंतर बघा आधी चम्मचनं आणि त्यानंतर हाताने जे आहे मी सर्व तेल म्हणजे त्या पिठाच्या कणाकणात मिक्स केलं म्हटलं तरी चालेल. आणि त्यानंतर पाणी घेऊन मस्त घट्टसर असं हे पीठ मळून घेतलं, अगदी आपल्या पुऱ्यांचं असतं ना तसंच. आता याला आपल्याला जे आहे अर्धा तास मस्त रेस्ट द्यायची आहे, कारण यामध्ये आपण रवा वगैरे घातलेला आहे, मेथी घातलेली आहे, ते सर्व मस्त एकजीव व्हावं आणि रवा मस्त फुलावा म्हणून अर्धा तास मी हे असंच झाकून ठेवलं. आणि त्यानंतर आपल्याला इथे बघा एक छोटंसं जे बॅटर म्हणता येईल बनवून घ्यायचं आहे. आता याला काय म्हणतात ते मला काही वेळेवर आठवत नाही. बघा मी 2 चम्मच 3 चम्मच जे आहे कॉर्नफ्लोअर घेतलं. कॉर्नफ्लोअरऐवजी तुम्ही मैदा घेऊ शकता किंवा तांदळाचं पीठही घेऊ शकता. त्यामध्ये 2 चम्मच तूप घातलं आणि मस्त पातळसर भिजवून घेतलं. चला आता अर्ध्या तासानंतर हे मस्त असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पीठ बघा मी किती छान मळलं होतं की ते अगदीच व्यवस्थित लाटल्या जात आहे, म्हणजे लाटायलाही भारी नाही जात आहे, शिवाय पोलपाटाला चिपकत वगैरेही नाही आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पीठ वगैरे लावायचं काही मला गरजही पडत नाही आहे. आणि त्यानंतर चाकूने जे आहे मी याच्या सर्व साईड कट केल्या, म्हणजे मला जसा आकार पाहिजे होता चौकोनी किंवा आयताकृती म्हणा, तो इथे मला भेटलेला आहे. त्यानंतर जे आपण बॅटर हे जे तयार केलेले ना हे त्याला लावायचं आहे. आणि एक सांगू का, मी इथे फक्त तुम्हाला हे बॅटर लावताना जरी दिसली असेल ना तरी मी यावरनं भरपूर असं कोरडंच जे आहे कॉर्नफ्लोअरनं पसरवलं होतं आणि तो व्हिडिओ माझ्याच्याने स्किप झाला का डिलीट झाला I don't know, पण ते तुम्ही करा. म्हणजे अशा प्रकारे हे लिक्विड तर लावून घ्यायचंच आहे, पण वरून ना असं चमच्याने थोडं थोडं कॉर्नफ्लोअर कोरडं पण स्प्रेड करायचं आणि अशा प्रकारे त्याच्या घड्या घड्या घालत जायच्या आणि पुन्हा जे आहे व्यवस्थित लाटून घ्यायचं. लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचं, तरच जे आहे आपल्याला जसं कुरकुरीत खुसखुशीत हवे आहेत ना तसे त्याच्या छान घड्या येतील. सो त्यानंतर अशा प्रकारे म्हणजे पाहिजे त्या शेपमध्ये खरं तर तुम्ही कट करून घेऊ शकता. मी अशाच कट केल्या. त्यानंतर तेल इथे मी तपायला ठेवलं आणि मीडियम फ्लेमवरच ह्या तळायच्या असतात, नाहीतर आतून कच्च्या राहतात किंवा मग अतिशय जास्त जळून जातात. सो चला आता मी मस्त ह्या तळून घेते. आणि तळताना सुद्धा खरंच खूप मस्त स्मेल येत होता आणि तो मी एन्जॉय पण करत होती. चला तळून झाल्यात आणि आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की ह्या किती मस्त खुसखुशीत बनलेल्या आहेत. आणि एक फोडूनही दाखवते बघ. सो आवाजावरनं लक्षात आलंच असेल की काय मस्त बनलेले आहेत माझ्या मेथीच्या मठरी. सो टेस्टी पण भरपूर आहे आणि फक्त तेल सोडलं तर हेल्दी पण भरपूर आहेत. सो तुम्ही सायंकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी असं काहीतरी मस्त ट्राय नक्कीच करू शकता. बरं चला आता बनवून झालं माझं सर्व आणि त्यानंतर आता मुलं यायलाही वेळ होता. सो म्हटलं चला जरा जे आहे गार्डनिंगचं काम करते. खूप आवडतं मला, खरं सांगते, इतकी रमते ना मी माझ्या गार्डनमध्ये. एका एका झाडाला पाहताना त्याचं प्रत्येक पान, त्याची छोटी मोठी प्रत्येक वाढ म्हणजे मला ना खूप जास्त इमोशनली सॅटिस्फाईड करतो असं म्हटलं तरी चालेल. आणि तुम्हाला एक सांगू का, कोणत्याही म्हणजे कोणत्याही इन्व्हेस्टमेंटपेक्षा ना इमोशनली आपण एखाद्या गोष्टीत जर इन्व्हेस्ट झालो ना तर ती गोष्ट ना आपल्याला खरंच खूप समृद्ध बनवत असते बरं का. म्हणजे ती गोष्टही त्या लायकीची हवी. मग जसं माझं गार्डन इतकी जास्त इमोशनली मी यात स्वतःला म्हणजे गुंतवलेलं आहे का त्यातनं मला इतका आनंद मिळतो. मला कितीही त्रास असेल किंवा म्हणजे काहीही नकोसं झालेलं असेल ना तेव्हा इथे येऊन बसलं, असे छोटे मोठे जरी कामं केले त्यातनं मला इतकं जास्त ना रिटर्न मिळतं का माझा पूर्ण दिवस खूप छान जातो, माझा मूड पूर्ण चेंज होऊन जातो. आपण ना उगीच बऱ्याचदा आपल्या विचारांकडे, भावनांकडे दुर्लक्ष करतो आणि त्यामुळे मग काय साध्यासुध्या अगदी सोप्या सोप्या गोष्टीही अवघड करून बसतो. कामच आहेत, मला वेळच नाही, ही मला करावीच लागणार असं करत करत हे आयुष्य ढकलत राहतो आणि त्यामुळे मग आपली खरं तर चिडचिड होते. त्यापेक्षा ना असं स्वतःच्या भावना काय आहेत, स्वतःला काय आवडतं काय नाही याचा विचार करून दररोज 10 मिनटं जरी स्वतःच्या भावनांकडे लक्ष दिलं ना त्यांचं व्यवस्थित नियोजन केलं आणि सोबतच स्वतःला सामोरे जाण्याची आपली तयारी असली पाहिजे कधीही. त्यामुळे ना मग काय होतं, प्रत्येक गुंता जो आहे इझिली सुटत जातो, आपलं मनही हँग होत नाही आणि त्यामुळे मग आयुष्यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या लहान सहान गोष्टीचा आनंदही घेता येतो आणि त्यामुळे आपलं मनही मोकळं राहतं. मन मोकळं तर आपलं आयुष्य खरंच सोपी. बस इतकंच जे आहे होतं आजचं ज्ञान. <laughs> हे माझ्या तरी लाईफचा फंडा आहे हा, ज्ञान वगैरे काही नाही, पण मी अशीच जगते, मी अशीच आहे. आणि इतक्यात म्हणजे बऱ्याचदा कमेंट येत आहेत की गार्डनचा टूर दे म्हणून, तो ही येईल पण एक दोन दिवसानंतर. तसंही माझ्या व्हिडिओमधून एक दोन झलक जी आहे माझ्या गार्डनची तुम्हाला दिसतच असते. तर हे कॅरी बॅगमध्ये जे दिसत आहेत ना, हे आहेत काही प्लांटच्या कटिंग, जे मी मॉन्स्टेरा घेऊन आली होती बघा चोरून ते, आणि आणखी एक प्लांट आहे. पप्पांचा जसा कॉल आला की मी पारसला आलेला आहोत, मी म्हटलं प्लीज मला भेटून जा, पण त्यांच्याकडे काही वेळ नव्हता. ते बोलले मी खालीच आहे, तू ये पटकन. सो पटपट जे आहे त्या कटिंग घेतल्यात आणि खाली आलोत. वाटत होतं मला पप्पांना वर घेऊन जायचं, चहा पाणी करायचं असं तसं, पण पप्पांना काही नसतं. पप्पांचं असतं फक्त तुला बघितलं, आरू पिहूला बघितलं की झालं, मला आणखी काहीही नको. येतात फक्त भेटतात आणि निघून जातात. तुम्ही दरवेळेस बघितलं असेल, अगदी घरातही कधीच येत नाहीत. आणि माझ्याकडे त्यांचं खरं तर लक्षही नसतं, सर्व लक्ष असतं ते आरू पिहूकडे. मस्त पप्पासोबत फक्त जे आहे 2 मिनटं इथे गप्पा गोष्टी केल्यात आणि लगेच पप्पा निघाले. खरंच म्हणजे <laughs> माझ्या आयुष्यात मी बघितलेला सर्वात निस्वार्थ माणूस म्हणजे माझे पप्पा आहेत असं म्हटलं तरी चालेल. त्यांना कधीही कोणाकडनं काही काही काहीच अपेक्षा नसते.
बरं चला, मला आणखी बरंच काही बोलायचं होतं पण मध्येच मी इमोशनल झाली, त्यामुळे आता मी काही बोलू शकत नाही. म्हणून आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि प्लीज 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 जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंटही करा. बाय.